अवतार श्रीकृष्ण यांनी त्यांना एक अक्षय पात्र भेट स्वरूप दिलं होतं. हे असं पात्र होतं जे कधीही रिकामं राहत नव्हतं आणि यामुळे पांडवांना कधीही अन्नाची कमी भासली नाही. यात भरपूर अन्न प्राप्त होत होतं. श्रीकृष्णाशी निगडीत एक अजून कथेनुसार श्रीकृष्णाचे बालमित्र सुदामा याच दिवशी कृष्णाच्या दारी त्यांच्या कुटुंबासाठी आर्थिक मदतीसाठी पोहोचले होते. त्यांनी भेटस्वरूप कृष्णाला केवळ मूठभर पोहे दिले होते. श्रीकृष्णाला भेटल्यानंतर सुदामाला संकोच वाटत होतं, तरी कृष्णाने सुदामाचे मूठभर पोहे चव घेत खाल्ले. सुदामा श्रीकृष्णाचे अतिथी होते म्हणून श्रीकृष्णाने त्याचं भव्य आदर सत्कार केला. असा सन्मान बघून सुदामा प्रसन्न झाले. परंतु कृष्णाकडे आर्थिक मदत मागणे त्यांना योग्य वाटले नाही आणि ते काही न सांगता तेथून आपल्या घराकडे निघून गेले. परंतु सुदामा घरी पोहोचले तर हैराण झाले, कारण त्यांच्या तुटलेल्या झोपड्यांऐवजी तेथे भव्य महाल होता आणि पत्नी व मुलं नवीन वस्त्रभूषणाने सुसज्ज होते. सुदामाला कळून आलं की त्यांच्या बालमित्र श्रीकृष्णाच्या आशीर्वादामुळे असे घडले. याच कारणामुळे अक्षय तृतीयेला धनसंपत्ती लाभ याने जोडून बघितले जाते. पौराणिकनुसार घडल्या होत्या या महत्त्वाच्या घटना. भारतीय संस्कृतीचा इतिहास आणि काही पौराणिक कथांनुसार अक्षय तृतीयेला अनेक महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत. पौराणिक कथांनुसार असं सांगण्यात येतं की या दिवशी भगवान गणेशाने वेद महर्षी व्यासांना महाभारताचे काव्य सांगण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे महाभारताच्या इतिहासातही अक्षय तृतीयेला महत्त्व आहे. अक्षय तृतीया हा दिवस भगवान विष्णूंचा सहावा अवतार मानल्या जाणाऱ्या भगवान परशुराम यांचा जन्मदिवस आहे. परशुराम हे जमदग्नी आणि रेणुका देवी यांचे पुत्र होते. अक्षय तृतीयेच्या दिवशीच नरनारायण आणि हयग्रीव यांचाही जन्म झाला होता. अक्षय तृतीयेला सत्ययुग संपून त्रेतायुगाचा प्रारंभ झाला असं म्हणतात. अक्षय तृतीया हा माता अन्नपूर्णेचा जन्मदिवस आहे अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी अन्नपूर्णा देवीला प्रसन्न केल्यास आयुष्यभर घरात सुख समृद्धी नांदते. अक्षय तृतीयेला भगवान श्रीकृष्णाने मित्र सुदाम्याचे दारिद्र्य संपवले होते. त्यामुळे हा दिवस जीवनात सुख समृद्धी देणारा आहे असं म्हटलं जातं. महाभारतानुसार याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने वनवासात असलेल्या पांडवांसाठी बहीण द्रौपदीला अक्षय पात्र भेट दिले होते, ज्याला द्रौपदीची थाळी या नावानेही ओळखले जाते. द्रौपदीची थाळी कधीच रिकामी होत नसे, त्यातील अन्न संपले की पुन्हा नवीन अन्न निर्माण होत असे, ज्यामुळे वनवासात असताना पांडवांना उपाशी राहण्याची वेळ कधीच आली नाही. असं म्हणतात की अक्षय तृतीयेला पृथ्वीवर गंगा अवतरली होती. अक्षय तृतीयेला भगवान कुबेराने श्री लक्ष्मी मातेची आराधना केली, ज्यामुळे कुबेराला देवांचा खजिनदार म्हणून नेमण्यात आले.
जैन बांधवांमध्ये हा दिवस त्यांचे पहिले देव भगवान आदिनाथ यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. जगन्नाथपुरी येथे पाच दिवसांपासून रथयात्रेला सुरुवात केली जाते. पंचांगानुसार दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. बोली भाषेत आखातीजी म्हणून ओळखला जाणारा हा सण धार्मिक तसेच सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. ग्रामीण भागात सासरवासीन मुली माहेरी येऊन हा उत्सव साजरा करतात. धार्मिकदृष्ट्या देखील अक्षय तृतीया महत्त्वाची आहे. मान्यतेनुसार अक्षय तृतीया ही वर्षभरात येणाऱ्या महत्त्वाच्या तिथींपैकी आहे. या दिवशी लग्न, साखरपुडा किंवा कोणतेही शुभ कार्य केले असेल तर त्यावर लक्ष्मीची कृपा होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने, चांदी किंवा इतर धातू खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित या दिवशी त्यांचे विधिवत पूजनासह काही उपाय केले पाहिजे. या उपायांनी सौभाग्यासह धनवृद्धी होत घरात सुखसमृद्धी नांदते. चला जाणून घेऊया अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणते उपाय करावेत. देवी लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण करा. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीया तिथी ही जगाचे पालनहार विष्णू आणि देवी लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा करतात. देवीच्या मंत्रांचा जप करा. पूजेदरम्यान देवीला गुलाबाचे फूल आणि खीर अर्पण करावी. या उपायाने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद लाभत जीवनात सुख समृद्धी, धन प्राप्ती होते. कलश दान करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला कलश दान करा. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवी लक्ष्मीचे ध्यान करून घरात कलश स्थापित करा. नंतर त्यात थोडे गंगाजल आणि साधे पाणी घाला. यानंतर ही कलश लाल कपड्याने बांधून एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. हा उपाय केल्याने आर्थिक संकटांपासून मुक्ती मिळते. मखाण्यांची माळ. देवी लक्ष्मीला मखाणे खूप प्रिय आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एकशे आठ मखाण्यांची माळ बनवून देवीला अर्पण करा. ज्योतिषशास्त्रानुसार हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा लाभत भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. सोने खरेदी करा. सोने हे लक्ष्मीचे प्रतीक असून सोन्यात लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी सोने खरेदी केल्याने त्याचा क्षय होत नाही. या दिवशी खरेदी केलेले सोने घराच्या उत्तर दिशेला ठेवावे. असे केल्याने तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. चमत्कारिक उपाय देवी लक्ष्मीला प्रसन्न करतील. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेचा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा विधिपूर्वक केली जाते. हिंदू पंचांगानुसार यावर्षी अक्षय तृतीया शुक्रवार दहा मे दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी जे देवी लक्ष्मीची खऱ्या मनाने पूजा करतात त्यांना शुभ फळ मिळते.
ज्योतिषशास्त्रामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी घरावर आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी उपाय सांगण्यात आले आहेत. तर आज आपण जाणून घेऊया कोणत्या उपायांनी आपण धनाची देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करू शकतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी हे उपाय करा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी वृक्षारोपण करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. या दिवशी पिंपळ, आंबा, लघु पिंपरी, औदुंबर, बेल आणि आवळा इत्यादी झाडे लावणे खूप शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी झाडे लावणाऱ्यांवर माता लक्ष्मी प्रसन्न होते. यासोबतच घरामध्ये आशीर्वादासह संपत्तीत वाढ होते. आर्थिक संकटांवर मात करण्याचे उपाय. ज्योतिषांच्या मते जर तुम्ही आर्थिक विवंचनेने त्रस्त असाल किंवा पैसे खर्च करत असाल, अशा परिस्थितीत अक्षय तृतीया तुमच्यासाठी खूप शुभ आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी कलशात पाणी भरून दान करावे. पाण्याने भरलेला कलश दान करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पाण्याने भरलेले भांडे दान करणाऱ्यांवर देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होते. तसेच देवी लक्ष्मी तुमच्या आर्थिक संकटांची समस्या दूर करते. घरात पैसा येईल. ज्योतिषांच्या मते अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याची किंवा अशोकाच्या पानांचा हार घालावा. तसेच देवी लक्ष्मीच्या वैदिक मंत्रांचा जप करा. असे मानले जाते की असे उपाय केल्याने घरात कोणतीही आर्थिक समस्या येत नाही, तसेच घरात अचानक पैसे येऊ लागतात. हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया दोन हजार चोवीस हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. यंदा दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया हा सण येत आहे. अक्षय तृतीयेला आखजी किंवा अक्षय तीज असेही संबोधले जाते. या दिवशी मिळवलेले पुण्य कधीच संपुष्टात येत नाही, ते आयुष्यभर शाश्वत असते असे समजले जाते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश करणे तसेच सोनं खरेदी करणे, नवे वाहन खरेदी करणे शुभ मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस कधी आहे? यंदा वैशाख शुक्ल तृतीयेला म्हणजेच अक्षय तृतीया दहा मे रोजी साजरी केली जाणार आहे. तिथी शुक्रवार दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटाला सुरू होईल. दुसऱ्या दिवशी शनिवार अकरा मे रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत राहील. अक्षय तृतीयेला एक सुंदर योग जुळून येत आहे. या योगात लक्ष्मीची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्वही देखील आहे. याच दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसेच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचे मानले जाते. भगवान विष्णूचे नरनारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेला घेतला होता.
अक्षय तृतीयेचं महत्त्व काय? अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. भगवान परशुराम हे विष्णूंचे सहावे अवतार होते. या दिवशी परशुरामजींची जयंतीही साजरी केली जाते. अक्षय तृतीयेशी संबंधित अशी एक मान्यता आहे की याच दिवशी माता गंगा पृथ्वीवर अवतरली होती. पितरांशी संबंधित कोणतेही काम करायचे असेल तर अक्षय तृतीयेपेक्षा चांगला दिवस असू शकत नाही. या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी वेदव्यास आणि गणेशजींनी महाभारत लिहिण्याचे काम सुरू केले होते असा उल्लेख एका पौराणिक कथेत आला आहे. अक्षय तृतीया पूजेचा शुभ मुहूर्त. अक्षय तृतीयेला पूजेला अक्षय महत्त्व आहे. दहा मे रोजी सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त आहे. विशेष म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे अकरा मे रोजी रवियोगात सकाळी दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटे ते सायंकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत अक्षय तृतीयेची पूजा करू शकतात. सामान्य मुहूर्त सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ते सात वाजून चौदा मिनिटांपर्यंत. लाभ उन्नती मुहूर्त सकाळी सात वाजून चौदा मिनिटांपासून ते आठ वाजून छप्पन मिनिटांपर्यंत. अमृत सर्वोत्तम मुहूर्त सकाळी आठ वाजून छप्पन मिनिटांपासून ते दहा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत. शुभ वेळ दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून ते एक वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. सामान्य मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटांपर्यंत. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस खरेदीचा मुहूर्त. अक्षय तृतीयेला दिवसभर खरेदीचा मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेला कॅलेंडर न पाहता शुभ कार्य करता येतात. तसेच तुम्ही या दिवशी सूर्योदयापासून रात्रीपर्यंत कधीही खरेदी करू शकतात. अक्षय तृतीयेला सोनं खरेदीला महत्त्व आहे. याशिवाय घर, वाहन, शेती खरेदी करू शकतात. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणारा अक्षय तृतीयेचा उत्सव येत्या दहा मे रोजी साजरा केला जाणार आहे. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी होते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी तुम्ही जे काही पुण्य काम, धार्मिक कार्य कराल त्याचं तुम्हाला फळ नक्की मिळतं. त्याचबरोबर लग्न समारंभ, विधी, पूजा, एखाद्या नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. हिंदू धर्मात वर्षात येणाऱ्या साडेतीन मुहूर्तांना अधिक महत्त्व आहे. त्यापैकीच एक असलेला अक्षय तृतीयेच्या दिवशीही अनेक शुभ गोष्टी घडतात. केवळ सोने खरेदी करणे नाही तर या दिवशी काही उपाय केल्यानेही जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. काही वेळा संकटांचा फेरा सुटत नसतो. घरात सतत अडचणी येतात तेव्हा ज्योतिषांकडे कुंडली दाखवली जाते. जेव्हा पितृदोष कुंडलीत असतो तेव्हा अनेक अडथळे येत असतात. कोणत्याही नव्या कामाला यश येत नाही, त्यामुळे लोक तणावग्रस्त असतात. पितृदोष म्हणजे काय, का लागतो पितृदोष, जाणून घ्या कारणे आणि उपाय. अशा परिस्थितीत ज्योतिषशास्त्रात पितृदोषाची शांती करण्यास सांगितले जाते.
काही वेळा पितृदोषाची तीव्रता कमी असते, तेव्हा पितरांसाठी काही उपाय केल्याने घरात शांती पसरते. तुम्ही पितृदोषातून मुक्त होण्यासाठी काही उपाय करणार असाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही हे काम करू शकता. पितृदोष का निर्माण होतो? ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्ध विधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने तुम्हाला सुद्धा पितृदोष लागू शकतो. घरावर ठेवा हे ताट. अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रत्येकाच्या घरी गोडाधोडाचे पदार्थ बनवले जातात. त्यावेळी पितरांसाठी एका प्लेटमध्ये गोडाचे पदार्थ घेऊन घरावर ठेवावे. सोबत पाणीही ठेवावे. उन्हाने कासावीस झालेले पक्षी तो नैवेद्य खातील तेव्हा त्यांचा आत्मा तृप्त होईल. तोच तुमचे पितरही शांत होतील. पितृदोष दूर करण्याचा हा आहे रामबाण उपाय. पिंपळाच्या झाडाचा उपाय. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष असेल त्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी उठून एखाद्या स्वच्छ ठिकाणी किंवा मंदिरात लावलेल्या पिंपळाच्या झाडावर पितरांसाठी घरातील मिठाई आणि शुद्ध पाणी भांड्यात ठेवावे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली अगरबत्ती लावा आणि आपल्या पूर्वजांच्या समाधानासाठी प्रार्थना करा. यानंतर मागे न पाहता थेट आपल्या घरी परत जा. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर असे केल्याने पितृदोषापासून लवकर सुटका होते असे मानले जाते. सनातन धर्मात अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी धनाची देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. सोनेही खरेदी केले जाते. सोन्याचे दागिने अक्षय तृतीयेला खरेदी केले जातात. हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. ज्योतिषांच्या मते अक्षय तृतीयेला लग्न, साखरपुडा, बिदाई, वाहन खरेदी आणि घर खरेदी यासह सर्व शुभ कार्य करता येतात. यासाठी ज्योतिषीय सल्ल्याची गरज नाही. म्हणून अक्षय तृतीयेला स्वयंसिद्ध मुहूर्त असेही म्हणतात. या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ असते. तुम्ही अक्षय तृतीयेला सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर सोने खरेदीसाठी योग्य वेळ नक्की लक्षात ठेवा. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस शुभ मुहूर्त. ज्योतिषांच्या मते यावर्षी अक्षय तृतीया दहा मे रोजी आहे. या दिवशी शुभ मुहूर्त सकाळी चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल आणि अकरा मे रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे यंदा दहा मे रोजी अक्षय तृतीया साजरी होणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे. या काळात तुम्ही संपत्तीची देवी लक्ष्मीची प्रार्थना करू शकता आणि सुख समृद्धी आणि संपत्तीत वाढ करण्याची कामना करू शकता. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करण्याची वेळ. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला सुकर्म योग तयार होत आहे. हा योग रात्री बारा वाजून आठ मिनिटांपासून तयार होत आहे, जो संपूर्ण दिवस आहे. रवी योगाचाही योगायोग असेल. या दिवशी तुम्ही सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दहा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत सोने खरेदी करू शकता.
सोने खरेदीसाठी शुभ मुहूर्त बारा वाजून अठरा मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत आहे. तर संध्याकाळचा शुभ मुहूर्त नऊ वाजून चाळीस मिनिटांपासून ते दहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत आहे. धार्मिक ग्रंथांनुसार अक्षय तृतीयेला भगवान परशुराम श्रीहरी विष्णूच्या अवताराचा जन्म झाल्याचा उल्लेख आहे. जमदग्नी आणि माता रेणुका यांच्या घरी ते पृथ्वीवर जन्माला आले. भगवान परशुराम अमर मानले जाते. आख्यायिकानुसार माता गंगा अक्षय तृतीयेला पृथ्वीवर आली होती. राजा भगीरथने हजारो वर्षे कठोर तपश्चर्या करून आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान शंकराच्या कृपेने गंगा पृथ्वीवर प्रकट झाली. या दिवशी पवित्र आणि शुद्ध गंगेत स्नान केल्याने मनुष्याच्या पापांचा नाश होतो असा विश्वास आहे. भगवान विष्णूचे अवतार महर्षी वेदव्यास यांनी महाभारत लिहायला अक्षय तृतीयेच्या दिवशी सुरुवात केली होती. महाभारताला पाचव्या वेदाची संज्ञा दिली गेली असून यात भगवद्गीतेचाही समावेश आहे. म्हणूनच या दिवशी गीतेच्या अठराव्या अध्यायाचे पठण करण्यात येतं. अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी पांडवांचे ज्येष्ठ बंधू युधिष्ठिर यांना अक्षयपत्र प्राप्त झालं होतं अशी आख्यायिका आहे. या दिवसापासून शेतकरी रब्बी पिकानंतर रिकामे पडलेले शेत नांगरण्यास सुरुवात करतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी अन्नपूर्णेचा जन्मदिवस मानला गेला आहे. देवी अन्नपूर्णेची पूजा केल्याने जेवणाची चव अनेक पटींनी वाढते आणि घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही अशी मान्यता आहे. या दिवशी गरिबांना अन्नदान करावे असे मानतात. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.